हे बघा पप्पा इथं आता चूल बनवत आहेत.
अरे hello hello friend, hi friend, या आज मी आज चुलीवर हरभऱ्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी टोपला माती लावून घेतली, भगुल्याला टोपला
पितळाच्या भगुल्याला म्हणायचं.
पितळाचं भगुलं.
ते बघ तिथे किती तुम्ही,
भगुलं ठेवायचं आहे का?
कशी टाकवा ते सगळी माती जाईन होतं.
जाऊ दे
धरा
इथे खडे टाक, काकरू मार त्याला.
तिकडून धरा ना असं.
इथं बसायला जरा आवरून घेतो आम्ही.
ते दादाला सांग.
तुम्हाला हाणलं की त्याला लागलं, सांडलं खालीच ते. हा ना पाणी
तापलं समोर पोळं.
काय बनवणार आहे पण आज मम्मी?
एका हरभऱ्याची भाजी बनणार आहे. अशी हरभऱ्याची भाजी असती, खुडीलेली सुकलेली भाजी असती अशी, मस्त लागत ती. त्यासाठी डाळ भिजू घातलेली आहे, हरभऱ्याची डाळ आहे थोडीशी. दादासाहेब मसाल्याचा डबा आण भाऊ.
मला गायला खायला आणायचे, सामान आणायचे.
हा ना, आता गरम तर लईच व्हायला लागले बाबा.
लय लय झालं.
ती बादली दे इकडे हात धुवायला.
हे ब गरम झालं असेल मम्मी, ते मगापासून ठेवलेले.
नाही झालं अजून एवढं.
किती कितली
तू पाठ द्या बरं इकडे मला बसायला.
हे बघा आता मम्मी
शंभर तर वाप लागेल.
जिरे टाकते थोडे,
जिरे टाकते.
कांदा चिरला, टमाटे, कोथिंबीर आहे, कांदा टाकून घेते. उन्हाळ्याचं कसलं जेवण चांगलं लागा नाही, जेवण जात नाही गरमीचं, नुसतं पाणी पिऊ पिऊ पोट फुगत आहे माणसाचं. थोडीच करते,
खाणार नाही पण खाल्ले तर बरं.
तुम्ही नाही खाणार मग आम्हाला नाही खायची का?
खा ना तुम्ही बी खा ना.
हरभऱ्याची डाळ आता मस्त चूल जाळ लागला,
आम्ही थोडा टाइम लागला ना, ते दोन मोठे लाकडं टाकलेत पप्पांनी.
हवा पण लागते ना.
हम्म, हवा सुटली आज.
हे बघा आपल्या हरभऱ्याची भाजी आहे आणि त्यात थोडं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे मी टाकायला. तर बेसन पीठ असलं कुणी बेसन पीठ टाकीत, कुणी बाजरीचं पीठ टाकीत, पण मी बाजरीचं पीठच घेतलंय.
टमाटर टाकले मम्मीने आता.
शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण वाटून घेतला असा. कोथिंबीर टाकून घेते आता. आता वाटण टाकून घ्यायचं. पप्पा कसे बसले तर जसं स्वयंपाक करते ते. बघ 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 बघ, अगं आता अशीच चटई खराब होईल.
मग चटाचं खाली कर ना.
सांडलं पाणी त्याच्यावर,
चल. पाहुणे येणार होते ते अचानक दिसला मला, इथे नऊशे रुपये सांगत होते सीता.
सांडू दे काय मग माती.
मी घेतली केवढ्यात माहिती आहे का?
दीडशे रुपयाला भेटत ही अशी चटई, दीडशे रुपयाला भेटत होती ना ही अशी चटई.
डायरेक्ट चारशे रुपये. हा हा, ती पंचवीस वर्ष आधी ग.
अहो पंचवीस वर्ष कशाला,
माझ्या दुकानातली छोटी बी घेतली तीनशे रुपयात.
दारावर घेतली ना तुम्ही, दारावर घेतली ना
रोडवर फिरत होता, मी गाय माल घ्यायला गेलतो ना गायला खायला, तर मला नऊशे सांगत, म्हणलं तू दे नाही
मग एवढ. अव दुकानाचा भाव मग त्याने नऊशे दुकानाचा भाव दुकानात नाही एवढं सांगत.
सांगितलं चार.
बस झाली का एवढी? थोडीच करते. आपली भिजलेली चण्याची डाळ आहे ती पण त्याच्यात टाकून द्यायची. ही भाजी आंबट असती, मस्त लागते. आपल्या गावरान हरभरे असतात ना त्याची. आणि आपल्या इकडं विकायला आली का त्या नेपाळ हरभऱ्याची आणतात ओली भाजी, ती ओली भाजी सुद्धा चांगली लागत नाही. ही आपली गावरान हरभऱ्याची गावठी भाजी.
मीठ टाकतो चवानुसार.
हे बघा मीठ टाकायचं चवीनुसार, हळदी पावडर टाकायची थोडीशी. आता याला उकळी फुटली का मग भाजी हलून घ्यायची आपली बेसन आली तर तसं.
अशी चालून घ्यायची. आमच्या मिळून दिली ती भाजी आम्हाला. आमच्याकडे कुठं भाजी, आम्ही राहतो कल्याण साईडला, गावावर दिली ती माझ्या मिळून मला भाजी.
हे बघा आता
अगं झाडाला पाणी दिलं मग अंगाला माती घोसून घेतल्यावर केलंय. हा झाली ये बस, परत घेऊन ये आणि पळी पण आण, तुला देते लगेच.
भाकर पण घेऊन ये.
तुला काय खायचं खा बाबा, मला नको सांगू. तुझं रोजच आहे, मला हे नाही खायचं मला.
आता शेतात मी जातो, कांदे आणतो, दही आणतो, गाईला खायला घेऊन येतो, मग आपण आल्यावर जेवूया.
जा उठा.
आणि भाजी अशीच राहून दे.
पहिले ते कपडे बघा, तिकडे गेल्यावर मग ते माणूस कुठून आला काय माहिती.
आणि घाम आलाय का त्याच्या भाजीवरच राहून दे अशी, जाळ लाग घालू आता ते ऑटोमॅटिक शिजल.
बरं ये पटकन. हा राहू दे अशी. एवढा याला बाहेर.
राहून दे, राहून दे, ऑटोमॅटिक होते
अहो मग आटून जाईल सगळी. वडा बाहेर.
चितलीच नाही, म्हणजे दुसरे लाकडं होते का तेच झाले.
तेच तेच
भाजी रेडी झाली आहे, हारावर ठेवणार आहे आता तशी.
हारावरच उकळन ती आता कवर बी.
राहून दे आता.
हार पडलेला आहे.
धूर निघायला लागलाय.
लाकडाला इजी ना मग धूर नाही यायचा. तिच्या अंगावर गार पाणी दाखवलं. लय गरम होत हिला, मग माझ्या अंगावरच आलं सगळं.
किती घाबरते ती.
तिचं अंगच तसं आहे, ते पाणी वे दुसरीकडेच जात.
आव नाही तिला गरम होत मग तशी करते ती.
ते केसांमध्येच पाणी तणगत
तिला धुवायला पाणी
पाणी देत होता तेव्हाच तुम्हाला म्हणलं तिला जराशी अंगा पाणी टाका तिच्या.
आहे.
तिकडे कुठे बंद केलं असतं ना.
इथं आता तिकडे बांधित ना तुम्ही तिला. गरम होतंय जरा पाणी टाकायचं त्यांच्या अंगावर, म्हणजे तिला
धूर निघायला लागलाय मम्मीले.
हातात केस लागले. कसं बाहेर तुला मस्त गार पाणी राहतं झाडाच्या सावलीला.
पाणी गार होतंय मस्त त्याच्यामध्ये.
गार राहतंय पाणी. पेरूच्या सावलीला ठेवले गार. हवा लागली का मग पाणी गार होते चांगलं.
झाड सुकलंय पण लय.
चुकलेत मग पाणी द्यावा.
हम्म.
दादासाहेब अण्णा तुला देते जेवण. बाजारात गेल्या ककडी आणली, दही आणले जेवणासोबत खायला. त्यांना गरम होतंय म्हणून त्यांना दही भाकर खायची, त्यांना दही देते पहिलं, मग भाजी खाते. एवढं देऊ का?
तेवढं टाका, तेवढं टाक. दही दे, भाकर द्या.
गरमी लय वाढली दोन दिवसापासून, लय गरम व्हायला लागले.
लय लय गरम कर.
पण हवा पण सुटली आज बघा.
हवा सुटली तर जळायला लागा त्याला.
कसं झाड हलतंय.
अर्धी
अर्धी खा तिथं काढून, अर्धी खा. तुला भाजी देऊ ना ग?
हम्म, थोडीशीच दे.
बघ केवढी झाली बघ, बस का
थोडीशीच दे आधी. हम्म.
भाजीचा तर लय सुगंध मस्त आलाय मला. तुम्हाला भाजी नाही पाहिजे खा ना मग त्याच्यात.
खातो ना, चालतं करा.
तुम्हाला ककडी देऊ का? ककडी काय दह्या संग खातान काय आता?
नाही, ककडी नंतर खातो मग.
आता हे छिलटं नाही काढत असं.
तुम्ही हां, असं ते त्याला चिका असतो.
अहो नाही लागत ती कडू, एक हिरे येत हिरवी
चलो.
खा. तुम्हाला देऊ ककडी?
काय दे ना.
ककडी पाहिजे का? कवळ्याच ककड्या आणायच्या मस्त, गरमीच्या एका शरीरात पाणी धरून ठेवतात ककड्या. धर खा. या गरम गरम हरभऱ्याची भाजी आणि बाजरीच्या भाकरी खायला. आंबूस मस्त झाली. बाय, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असला तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. बाय.